नमस्कार मंडळी, सर्व प्रकारची मंगल कार्य घडून येण्यासाठी आणि एखाद्या कार्यातील यशाचा आवाका वाढवण्यासाठी गुरुबलाची अत्यंत आवश्यकता असते. अशा गुरुग्रहाचं रत्न पुष्कराज याची आज आपण माहिती घेणार आहोत. मी वास्तुज्योतिष सल्लागार <coughs> नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय Jyotish Katta या चॅनलवरून. कृपया Jyotish Katta हे चॅनल सबस्क्राईब करून सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकेल. आणि हो, ज्यांनी अगोदरच हे रत्न हे चॅनल सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून आभार. चला तर मग आज सुरू करूया गुरुग्रहाचं रत्न पुष्कराज याची माहिती. या रत्नाला इंग्लिशमध्ये येलो सफायर, हिंदीमध्ये पोखराज असं म्हणतात. हे रत्न रंगाने पिवळं असून याच्यातून परावर्तित होणारा जो रंग आहे तो मात्र निळा आहे. आणि म्हणूनच मानसिक उद्रेक कमी करून मनाला शांतता लाभून घेण्यासाठी या निळ्या रंगाचा शरीरामध्ये प्रवेश होणं अत्यंत आवश्यक असतं. लोकांमध्ये पुष्कराज रत्न वापरण्याची सर्वात जास्त मानसिकता असते. त्याला कारण ज्योतिषांकडून सर्वात जास्त सुचवलं जाणारं हे एकमेव रत्न आहे. सर्वात प्रथम आपण गुरुग्रहाचं कारकत्व याचा अभ्यास करूया. संतती, संपत्ती, सौख्य, ऐश्वर्य, ज्ञान, व्यवसाय, यश, कीर्ती, मंगल कार्य, स्थिर वृत्ती, धार्मिक कृती, धर्माचा अभिमान, ग्रंथलेखन, परोपकार, राजकारण, शहाणपण, तंत्रमंत्र, पूजाविधी हे सकारात्मक बाजूमध्ये येतात. तर निद्रानाश, कार्यामध्ये होणारा विलंब, विवाहातल्या अडचणी, दुराभिमान आणि सततचं येणारं अपयश या गुरुग्रहाच्या नकारात्मक बाजू. गुरुचं रत्न पुष्कराज हे अधिक करून पिवळ्या रंगामध्ये मिळतं, म्हणून पुष्कराज हा पिवळ्या रंगामध्येच असतो असा सुद्धा लोकांचा गैरसमज आहे. परंतु ते तसं नसून उत्तम आणि खरा पुष्कराज हा पांढरा असतो. गुलाबी छटा असलेला पुष्कराज हा सर्वश्रेष्ठ समजला जातो, परंतु गुलाबी पुष्कराज फार क्वचितच मिळतो. व्यक्तिमत्व आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून पुष्कराज हे रत्न ज्यांना अंगातील तामसी विकारांना आळा बसून सामाजिक आणि राजकीय कार्यक्षेत्रामध्ये यश प्राप्त करायचं आहे, त्याचप्रमाणे मन ताब्यात ठेवून लोकांशी असलेले संबंध वाढवून व्यापारामध्ये यश प्राप्त करून घ्यायचं आहे, त्यांना या रत्नाचा वापर विशेष फायदेशीर ठरतो. तसंच पौरोहित्य करणारे ब्राह्मण, ज्ञानक्षेत्रातले लोक, विश्वस्त मंडळी यांच्यासाठी सुद्धा हे यशोदायी रत्न आहे. या रत्नाच्या वापरामुळे अंगी असलेल्या अवगुणांचा ऱ्हास होऊन अपप्रवृत्ती उफाळून बाहेर येत नाहीत. तसंच मन ताब्यात राहून त्याला सुद्धा मदत मिळते. अत्यंत सुसंस्कृतपणा आणि राजसवृत्ती वाढीला लागते. गुरु वाचून विवाह, मुंज, संतती, यश, मान मरातब, सौजन्य, आरोग्य, धर्म, परमार्थ यापैकी काहीही लाभणार नाही आणि म्हणूनच या सर्व गोष्टींच्या लाभासाठी पुष्कराज रत्न वापरणं विशेष फायद्याचं ठरतं. मेडिकल ॲस्ट्रॉलॉजीनुसार ज्यांना कायम पोटदुखी, यकृत विकार, छातीचे विकार, पचनसंस्थेचे विकार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा पुष्कराज रत्न वापरणं विशेष फायद्याचं ठरतं. भावनांचा उद्रेक कमी करण्यासाठी, नैराश्य दूर करण्यासाठी आणि सततचा मनावरील ताण कमी करण्यासाठी सुद्धा या रत्नाचा फार चांगला उपयोग होतो. ज्योतिषशास्त्रानुसार हे रत्न कोणी वापरावं हे सुद्धा आपण पाहूया. जेव्हा पत्रिकेमध्ये गुरुग्रह वक्री अवस्थेत असतो किंवा शत्रू राशीमध्ये म्हणजेच मिथुन आणि कन्या राशीमध्ये किंवा पापग्रहांच्या दृष्टीमध्ये असतो त्यावेळेला पुष्कराज रत्न वापरावं असं ज्योतिषशास्त्र सुचवतं. धनु किंवा मीन लग्न राशी असणाऱ्या जातकांना पुष्कराज हे रत्न वापरून अंगीभूत कार्यात विशेष उन्नती लाभून समाजातील पतप्रतिष्ठा वाढीस लागण्यास चांगलीच मदत होते. जन्मकुंडलीमध्ये गुरुग्रह पंचम, षष्ठ, अष्टम किंवा व्ययस्थानामध्ये असताना हे रत्न वापरून अपयश कमी करायला मदत मिळते. ज्या मुलामुलींचे विवाह होत नसतील किंवा खूपच विलंब झाला असेल अशा वेळेला सुद्धा पुष्कराज रत्नाने विशेष लाभ मिळतो. मंडळी, पुन्हा एकदा आठवण करून देतो, नुसतं रत्न वापरून फायदा मिळत नसतो, तर त्याला प्रयत्नांची सुद्धा जोड असावी लागते. माहिती कशी वाटली अवश्य सांगा. पुढच्या भागामध्ये रसिकता वाढवणारं आणि कलाक्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांचं भाग्यरत्न म्हणजेच शुक्र ग्रहाचं रत्न हिरा याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. कळावे लोभ आहे असावा आणि तो वाढावा. धन्यवाद.